अलख निरंजन नमो आदेश. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती. मंडळी, नाथ संप्रदाय हा शब्द तुम्ही ऐकलेला असेल. तर हा जो नाथ संप्रदाय आहे तर हा आपल्या भारतामधील एक शैव संप्रदाय आहे. या नाथ संप्रदायाची उत्पत्ती देवांचे देव महादेव यांच्यापासून झालेली आहे असा उल्लेख आपल्या पुराणांमध्ये केलेला आहे. तर नाथ याचा अर्थ रक्षणकर्ता किंवा स्वामी असा होतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये नवनाथ महाराजांची सेवा आपण दररोज कशी करायची, त्याचबरोबर नवनाथ नक्की कोणकोणते आहे याबद्दलची माहिती सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये नमो आदेश असं जरूर लिहा. त्याचबरोबर नवनाथ नक्की कोणते होते, नवनाथांचा जन्म कसा झाला, कशापासून झाला याबद्दलची सविस्तर माहिती सांगणारे व्हिडिओ मी या अगोदर आपल्या नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलवरती पोस्ट केलेले आहे. तुम्ही जर ते बघितलेले नसतील, तुम्हाला बघायचे असतील तर त्यांची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तिथे क्लिक करून तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. म्हणजे नवनाथांचा जन्म कसा झाला याबद्दलची माहिती तुम्हाला मिळेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते.
नाथांचे 9 अवतार असून ते 9 नारायणाचे देखील अवतार आहेत असं मानलं गेलेलं आहे. जेव्हा ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली, पृथ्वीची निर्मिती केली, ब्रह्मांडाची निर्मिती केली, त्यावेळेस भगवान श्रीहरी विष्णू यांनी त्यांच्या अंश स्वरूपात ब्रह्मांडामध्ये अवतार स्थापन केले आणि त्यामुळेच यांना नवनारायण असं देखील म्हटलं जातं. आणि हे 9 अवतार स्थापन केल्यामुळे सृष्टीला एक अलौकिक असं स्वरूप प्राप्त झालं. नवनाथांचे 9 अवतार कोणते आहेत ते सर्वप्रथम मी तुम्हाला सांगते. पहिला अवतार म्हणजे मच्छिंद्रनाथ, दुसरा म्हणजे गोरक्षनाथ, तिसरा म्हणजे गहिनीनाथ, चौथा म्हणजे जालिंदरनाथ, पाचवा अवतार म्हणजे कानिफनाथ, सहावा अवतार भर्तरीनाथ, सातवा अवतार रेवणनाथ, आठवा अवतार नागनाथ आणि नववा अवतार चरपटीनाथ. तर असे हे 9 अवतार मिळून नवनाथ तयार झालेले आहेत.
आपल्या प्रत्येकाच्या घरात देवघर असतं. आपण प्रत्येकजण दररोज देवपूजा करतो, कोणत्या ना कोणत्या तरी देवाची सेवा करतो. जसं की काही जण स्वामी समर्थ महाराजांची सेवा करतात, काही जण दत्त महाराजांची सेवा करतात, काही जण गणपती बाप्पांची सेवा करतात, तर काही घरी महादेवाची सेवा केली जाते. तसंच काही घरी नवनाथ महाराजांची देखील सेवा केली जाते. तर नवनाथ महाराजांची दररोज पूजा कशी करायची, सेवा कशी करायची याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नवनाथ महाराजांची दररोज सेवा करण्यासाठी आपल्याला
आपल्या देवघरामध्ये त्यांचा फोटो लागणार आहे. तर तुमच्याकडे नसेल तर नवीन फोटो तुम्ही घ्यायचा आहे आणि त्यानंतरच दररोज नवनाथ महाराजांची पूजा करायला, सेवा करायला सुरुवात करायची आहे. नवनाथ महाराजांची सेवा आपल्याला करायची असेल तर त्यासाठी दररोज त्यांची पूजा, नामस्मरण आणि त्यांच्या चरित्राचं वाचन करणं देखील महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर नुसती पूजा, नामस्मरण किंवा चरित्राचं वाचन या गोष्टींना महत्त्व नाही, तर त्याचबरोबर त्यांच्याप्रती आपल्या मनामध्ये भक्ती आणि श्रद्धा ठेवणं, त्याचबरोबर गरजूंना दान करणं ही देखील एक चांगली सेवा आहे. आपल्या देवघरामध्ये नवनाथ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती आपण स्थापित करायची आहे. त्यानंतर दररोज सकाळी संध्याकाळी अगरबत्ती, धूपदीप लावून त्यांची पूजा करायची आहे. सकाळी अंघोळ झाल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही देवपूजा करता, आपल्या देवांचे जे टाक असतात त्यांना स्नान घालतात, त्यानंतर आपल्याला नवनाथांची देखील पूजा करायची असते. धूपदीपांनी फोटोला ओवाळून घ्यायचं आहे. नवनाथ महाराजांच्या फोटोला हळद कुंकू अर्पण केलं जात नाही, त्यांच्या फोटोला फक्त भस्म किंवा आपण जो बुक्का असतो पूजेमध्ये त्या बुक्याचा वापर पूजा करण्यासाठी करू शकतो. धूप दीप लावून, भस्म लावून पूजा करून घ्यायची आहे. थोडंसं भस्म आपल्या कपाळावरती देखील आपण दररोज लावायचं आहे. त्यानंतर अलख निरंजन किंवा नमो आदेश या मंत्राचा जप आपण करायचा आहे. मग तुम्ही ठरवून घ्यायचं, दररोज 11 वेळेस करायचा, 21 वेळेस करायचा, 108 वेळेस करायचा. तुमच्या मनाने दररोज आपण नमो आदेश किंवा अलख निरंजन या मंत्राचा जप करायचा आहे. कारण नामस्मरण जर आपलं सतत राहिलं, सतत आपण मंत्र जप करत राहिलो तर त्यामुळे आपल्याला लवकरच नवनाथ महाराजांची संपर्क साधता येतो. नवनाथ महाराजांच्या चरित्राचं वाचन करणं, त्याचबरोबर त्यांची शिकवण समजून घेणं आणि शिकवण समजून घेतल्यानंतर त्यानुसार आपण आचरण करणं, त्यानुसार आपण वागणं याला देखील खूप महत्त्व आहे. बरेच जण श्रावण महिन्यामध्ये नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायण करतात, त्यामुळे त्यांच्या शिकवणी आपण समजून घेऊ शकतो. तर तुम्ही देखील या श्रावण महिन्यामध्ये नवनाथ महाराजांचं पारायण केलं की नाही ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. दररोज अशा पद्धतीने पूजा केल्यानंतर दररोज नवनाथ महाराजांची आरती देखील आपण करायची आहे. नवनाथ महाराजांची कृपा जर तुम्हाला प्राप्त करून घ्यायची असेल तर त्यांच्यावरती पूर्ण श्रद्धा आणि भक्ती ठेवणं देखील महत्त्वाचं आहे. त्यांच्याप्रती निस्सीम प्रेम आणि भक्ती जर आपण ठेवले तर ते लवकरच आपल्यावरती प्रसन्न होतात. ज्यावेळेस तुम्ही त्यांची सेवा करत असाल त्यावेळेस त्यांना शिस्त, संयम पाळणं आवश्यक आहे. नियमितपणे जर तुम्ही दररोज सेवा केली तर त्यांचं नक्कीच तुम्हाला चांगलं फळ मिळेल.
दररोज त्यांची आपण सेवा करत राहिलं, रोज थोडा वेळ का होईना पण प्रामाणिकपणाने, पूर्ण भक्तिभावाने, श्रद्धेने जर आपण नवनाथ महाराजांची सेवा केली तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं. आणि महत्त्वाचं म्हणजे मनात कोणाबद्दलही वाईट विचार ठेवायचे नाही, मन शुद्ध ठेवायचं, ही देखील एक महत्त्वाची सेवा आहे. आपला दृष्टिकोन जर आपण सकारात्मक ठेवला तर नवनाथ महाराजांची कृपा लवकर प्राप्त होते. नवनाथ महाराजांना आपण दररोज संध्याकाळी नैवेद्य देखील दाखवायचा असतो. तुम्ही जी दररोज भाजीपोळी बनवलेली असते ते भाजीपोळीचं ताट तयार करून नैवेद्य दाखवायचा आणि घरातील कोणत्याही एका सदस्याने तो ताटातील नैवेद्य ग्रहण केला तरी चालतो. त्यानंतर नवनाथ महाराजांची तुम्ही सेवा करत असाल आणि तुमच्या दारी कोणी भिक्षुक येत असेल काही मागण्यासाठी तर त्याला कधीही रिकाम्या हाती परत पाठवायचं नाही. तुमच्या परीने शक्य होईल थोडं का होईना दान नक्की करायचं आहे, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये स्नान, दान या गोष्टींना खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर नवनाथ महाराजांची सेवा करत असताना या दानाला देखील खूप महत्त्व आहे. थोडं का होईना आपण दान नक्की करायचं आहे. फुल ना फुलाच्या पाकळी स्वरूपात दान करायचं आहे. आपल्या दारी आलेला भिक्षुक आपण कधीही रिकामी हाती परत पाठवायचा नाही. दररोज 4-5 मिनिट लागतात, तर त्या 4-5 मिनिटांमध्ये नवनाथ महाराजांचा नित्यपाठाचं पठण देखील तुम्ही करू शकता. नित्यपाठ तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर मनामध्ये अलख निरंजन अलख निरंजन नमो आदेश या मंत्राचा जप आपण करायचा आहे. दिवसभरात ज्यावेळेस तुम्ही रिकामे असाल त्यावेळेस देखील हे नामस्मरण तुम्ही करायचं आहे. नाथ महाराजांचं नाव आपल्या मुखामध्ये ठेवायचं आहे. त्यामुळे काय होतं, नाथ महाराजांची कृपा आपल्यावरती लवकर होते आणि आपल्याला जे काही इच्छित फळ असेल ते लवकर मिळतं. नोकरी व्यवसायामध्ये काही अडचणी येत असतील, तुमचा व्यवसाय नीट होत नसेल किंवा मग तुम्हाला असं वाटत असेल की कोणी तुमच्यावरती जादूटोणा केलेला आहे, तर अशा सर्व समस्यांपासून तुमची लवकरात लवकर सुटका देखील होते. तर मंडळी, अशा प्रकारे एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि शिस्तीने जर तुम्ही नवनाथ महाराजांची सेवा केली तर नक्कीच त्यांचं कृपादृष्टी तुमच्यावरती होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये नवनाथ महाराजांची दररोज आपण सेवा कशी करायची याबद्दलची माहिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नाथ भक्तांमध्ये शेअर करा. तुम्ही देखील नवनाथ महाराजांची सेवा करता का हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्ही माझा व्हिडिओ जर पहिल्यांदा बघत असाल तर आजच आपल्या नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी एक बेल आयकॉन दिलेला आहे त्याच्यावरती देखील क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील आणि तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.